नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वसई विरार महानगरपालिकेच्या बाहेर. आपण पाहतोय की अ, तर एक व्यक्ती अ, आंदोलनासाठी बसलेला आहे, धरणे आंदोलनासाठी. तर आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय आहे विषय आणि का आज वेळ आली त्यांना आंदोलन करण्याची. तर आपण पाहतोय की माझ्या मागे वसई विरार महानगरपालिकेचं नवीन ऑफिस आहे आणि ह्या नवीन ऑफिसच्या शेजारी इथं आपण पाहतोय की नानासाहेब कोळेकर म्हणून हे व्य- ही व्यक्ती आंदोलनासाठी इथे बसलेले आहे, धरणे आंदोलन आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय आहे त्यांचा विषय आणि काय आहे कारण कशासाठी ते आंदोलनासाठी बसलेत. सर, काय सांगाल, काय आहे विषयाला विषय आपण आंदोलनासाठी आलेला आहात इथे?
विषय असा आहे की अनधिकृत बांधकामं जी आहेत ती वसई विरार महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, पण महानगरपालिका मोठी बांधकामं सोडून फक्त फेरीवाल्यांवर कारवाई करते आणि चाळी तोडते. तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही फेरीवाल्यांवर लगेच तोडून टाकता, कारण त्यांचं कोण वाली नाही आहे. आणि ही अनधिकृत बांधकामं जी आहेत, हे कामळमधलं बांधकाम आहे, प्रदीप गुप्ता नामक तो बांधकाम करतोय, त्याच्या त्याला एम आर टी पी notice देऊन दोन महिने झाले तरी त्याच्यावर ना एम आर टी पीची कारवाई झालेली आहे ना बांधकामावर तोडक कारवाई झालेली आहे. फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही तोडू म्हणून तोडू, पण अजूनही कुठलेही बांधकामावर कारवाई केलेली नाही.
मग आता तुम्ही स- महानगरपालिकेला काय इशारा द्याल, काय आहे तुमची मागणी, काय सांगाल?
माझी मागणी एकच आहे की या अनधिकृत बांधकामांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी, कारण प्रभाग समिती जीमध्ये जिथला हा विषय आहे तिथे तीन इंजिनियर, दोन वरिष्ठ लिपिक असं टोटल सव्वीस कर्मचारी वगैरे मिळून असं टोटल सव्वीस जणांचं स्टाफ तिकडे आहे फक्त अनधिकृत बांधकामासाठी. आणि तीन इंजिनियर नेमलेले आहेत, कौस्तुभ तामोरे, अरुण सिंग आणि साहिल सावे. या तिघांपैकी एकही व्यक्ती त्या बांधकामावर कारवाई करायला जात नाही. कशामुळे? तर अतिरिक्त आयुक्त संजय हेरवडे हे ते बांधकाम सांभाळतायत का किंवा त्यांनी त्या बांधकामाचे पैसे घेतलेत का, असा माझा आरोप आहे.
तर तुम्हाला असं वाटतं की कोणते तोत्या बिल्डर ह्याच्यामध्ये समावेश आहे, कोण अजून तुम्हाला काय वाटतंय?
याच्यामध्ये भरपूर लोक समाविष्ट आहेत. खुद्द जे अधिकारी आहेत तेच या बांधकामावर कारवाई करायला बघत नाही. संजय हेरवडे हे टपऱ्या तोडतात, चाळी तोडतात, मग ही मोठी बांधकामं संजय हेरवडे का तोडत नाही, कशामुळे तोडत नाही? त्यांनी कोणाकडून पैसे घेतलेले असावेत असा मला तरी संशय येतोय त्याच्यातून.
पण तुम्ही एकटेच का धरणे आंदोलनासाठी बसला, इतर व्यक्तींना ह्याच्याबद्दल काही वाटलं नाही का?
नाही, इतर व्यक्ती देखील आंदोलन करत आहेत. आता माझ्यासमोरच एक व्यक्ती, अजून तुम्ही पुढे गेलात तर अजून एक आंदोलन तिकडे सुरू आहे प्रभाग समिती जीच्या विरोधातच. असं म्हणजे आंदोलनं सुरू आहेत, फक्त महापालिका त्यांची दखल घेत नाही. आणि
किती दिवस झाले तुम्ही आंदोलनासाठी बसलेला आहात?
आजचा माझा दुसरा दिवस आहे आणि अजून मी थोडे दिवस वाट बघीन. आणि जर महानगरपालिकेने याच्यावर कारवाई केली नाही तर आयुक्त अनिल कुमार पवार यांचा चांगलाच सत्कार मी नक्कीच करेन.
प्रमाणे आपण पाहतोय की बरोबर वसई विरार महानगरपालिकेच्या समोर अ, हे जे नानासाहेब अ, नानासाहेब कोळेकर जे आहेत ते आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अनधिकृत अनधिकृत बांधकाम होतं, त्या संदर्भात त्या ते स प्रश्न विचारतात महानगरपालिकेला की अ, अजूनपर्यंत हे अनधिकृत बांधकाम थांबावं, त्यासाठी हे त्यांचं धरणं आंदोलन आहे. साठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, विरार.